नमस्कार, Nikita's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जे नान खातो ते आज घरीच बनवणार आहोत. तुम्ही म्हणत असाल की घरी कसे बनवायचे, हे अगदी कठीण रेसिपी आहे, कसे बनवतात कसे नाही माहिती नाही, परंतु तुम्ही एकदा बनवून बघा, खूपच सोपी पद्धत आहे. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि अगदी झटपट मस्त मऊ लुसलुशीत नान घरीच बनवा. खूपच सर्वांना आवडणार आहे. मी बनवले होते तेव्हा सर्वांनाच खूपच आवडले होते. नेहमीच हॉटेलमधून खाण्यापेक्षा घरी तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते आणि कोणत्याही भाजीसोबत अगदी टेस्टी असे लागतात. तर चला मग रेसिपी स्टार्ट करू. तर सर्वात अगोदर या रेसिपी करता मी एका बाउलमध्ये एक चमचा साखर घेतलेली आहे. आता साखर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे हे नान अगदी सॉफ्ट असे मस्त होतात. तर अर्धा वाटी दूध मी इथे घातलेलं आहे. आपल्याला पूर्ण वाटी दूध लागणार आहे, परंतु थोडं थोडं घालायचं आहे. आता एक छोटी वाटी मी इथे दही घेतलेला आहे. जो आपला दहा किंवा वीस रुपयाचा छोटा डब्बा आहे तो दहीचा, तो यात घातलेला आहे. अगदी फ्रेश आपल्याला दही घालायचं आहे, जास्त आंबट दही यात घालायचं नाही. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालं की यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे देखील अगदी छान असे सॉफ्ट तयार होतात. तर आता यामध्ये तीन चमचे मी तेल घालणार आहे आणि तेल देखील व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने घरी बनवून बघा, हॉटेलमधनं आणणं किंवा खाणं अगदी विसरून जाल. घरीच नेहमी याच पद्धतीने बनवाल. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण दोन वाटी मैदा घालणार आहोत. तर याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील घालू शकता, परंतु मी इथे मैदा घेतला आहे कारण आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसेच बनवायचे आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्याचबरोबर इथे एक चमचा आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. हे दोन्ही या रेसिपीमध्ये घातले जातात, त्यामुळेच अगदी छान असे फ्लफी आपले तयार होणार आहेत. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ जास्तही घालायचं नाही कारण भाजीमध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे थोडंसंच मीठ यात घालायचं आहे. आता हे चमच्यानेच थोडंसं अगोदर मिक्स करून घेते, नंतर आपल्याला हातानेच व्यवस्थित असाचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हा सैलसर गोळा मळायचा आहे. सैलसर मळल्यामुळे अगदी छान सॉफ्ट आणि मस्त अशा नरम आपले नान तयार होतात. तुम्ही याला तंदुरी रोटी देखील म्हणू शकता. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्याकरता येथे मी एक वाटी दुधाचा यूज केलेला होता, परंतु थोडं थोडंच दूध मी येथे वापरलेलं आहे. दुधाऐवजी पाणी देखील वापरू शकता, परंतु दुधामुळे अगदी छान टेस्ट येते आणि जास्त वेळ हे नरम असे राहतात. आता पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. पूर्ण दूध मी येथे घालून घेतलेलं आहे. अगदी सैलसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. समजा हाताला जास्त चिपकत असेल तर तुम्ही मैदा वापरला तरी चालेल. आता पीठ छान असं मळून झालेलं आहे. याला थोडंसं तेल लावून परत आपल्याला असं मळून घ्यायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे छान असं मुरत ठेवायचं आहे.
आता याला तेल लावून परत छान असं मळून घेतलंय आणि याला अर्धा ते पाऊण तास मी साईडला ठेवून देणार आहे.
तर हे पीठ
साईडला ठेवून मला अर्धा तास झालेला होता. आता आपण पीठ बघून घेऊया. अगदी छान पीठ मस्त असं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपण काढून घेऊया आणि याच्या अशा लाट्या बनवून घेणार आहोत. तर आपल्याला हे पीठ थोडंसं परत असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती स्ट्रेच झालेलं आहे पीठ. आपण बेकिंग पावडर आणि सोडा यामध्ये घातलेला होता, त्यामुळे पीठाला खूप छान असं जाळी येते आणि पीठ छान असं फर्मेंट होतं. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि याची अशी चाकूने कट करायचे आहेत लाट्या. आपल्याला आपल्याला जितकी साईज हवी आहे तितकी आपण लाटी ठेवू शकतो. तर आता हे पीठ छान मळून घेतले, याचा आपण चाकूने कट करून घेणार आहोत आणि याचे आपण मस्त असे नान तयार करून घेणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये मिळतात तसेच नान आपण घरच्या घरी तयार करून घेणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी खूपच आवडणार आहे, नक्की ट्राय करा आणि कसे झाले आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता हे छान असे कट करून घ्यायचे आहेत. जितके आपल्याला मोठे छोटे हवे असेल तितके आपण साईज याची करून घेऊ शकतो आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याला असं फोल्ड करत याची लाटी तयार करून घ्यायची आहे. असे केल्यामुळे खूप छान असे फ्लफी होतात आणि मस्त असे ते फुलतात. आता याचप्रमाणे मी सर्व गोळे तयार करून घेणार आहेत पिठाचे. पिठाचे सर्व गोळे तयार तयार करून झाले की यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून यावर कपडा ठेवून झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून हे पीठ कडक होणार नाही, नाहीतर मग त्याची वरची परत आपली कडक होते. आता एक लाटी घेतली आणि हाताने असे स्प्रेड करत आहे. तुम्ही लाटण्याने देखील लाटू शकता आणि हाताने असे स्प्रेड करून घेऊ शकता, जास्तही पातळ करायचं नाही. आता यावर कलोंजी घातलेली आहे. कलोंजी म्हणजेच आपले जे सब्जाचे बी असतात ते यावरती घातले आणि बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. आता मी लाटण्याने याला परत स्प्रेड असे करून घेत आहे, जेणेकरून कोथिंबीर आणि कलोंजी पडणार नाही. हे घातल्यामुळे अगदी जे रेस्टॉरंटमध्ये किंवा मग हॉटेलमध्ये मिळतात तसेच आपले दिसतात देखील आणि टेस्ट देखील छान लागते. तर नसेल तर काही हरकत नाही, परंतु घातले तर छान लागतात. याऐवजी तुम्ही तीळ देखील घालू शकता काळे. आता मागच्या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त असे खालून छान भाजल्या जातील. आता तवा चांगला कडकडीत गरम करायचा आहे आणि त्यावर जी ओली साईड आहे पाण्याची ती यावर घालून घ्यायची. आता मी इथे नॉनस्टिक तवा यूज केलेला होता, त्यामुळे हे खाली चिपकलेलं नाही. आणि काही लोक काय करतात, गॅसवर असं उलटं करून भाजतात, परंतु त्या पद्धतीने मला आवडत नाही, कारण गॅसवर भाजलेला पदार्थ हा गॅसची वाफ त्याला लागते, त्यामुळे मी याच पद्धतीने तव्यावर भाजून घेतलेले आहे. काही टेस्टमध्ये फरक पडत नाही, त्यामुळे मी असंच भाजून घेतलेलं आहे. आता याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बटर किंवा गावठी तूप यावर लावायचं आहे. अगदी छान मस्त असे आपले नान तयार होतात. तुम्ही बघू शकता मी किती पातळ लाटलेली होती, परंतु अगदी मस्त जाड अशी फुललेली आहे. टेस्टही याची इतकी छान लागते तर तुम्हाला खूपच आवडणार आहे. अगदी दोन दिवस देखील नरम राहतात, नाही तर मग मैद्याचा पदार्थ कसा लगेच वातड होतो, परंतु आपण यामध्ये दूध, बेकिंग पावडर वगैरे घातलेले आहे, त्यामुळे हा कडक होत नाही. मस्त असे आपले नान तयार झाले, बघू शकता तुम्ही कलर देखील किती छान आलेला आहे दूध आणि साखर यूज केल्यामुळे. आता याच पद्धतीने मी नान तयार करून घेणार आहे. त्याचबरोबर मी येथे पनीरची भाजी देखील बनवली होती यासोबत खाण्याकरता. याची रेसिपी देखील चॅनलवर आहे, तर तुम्हाला हवी असेल तर चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता याचप्रमाणे सर्व मी लाटून घेणार आहे. मागे आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि जी ओली साईड आहे ती तव्यावर टाकून आपल्याला मस्त असे नान भाजून घ्यायचे. अगदी छान आपले नान तयार होतात, नक्की तुम्ही घरी बनवून बघा. आता याचप्रमाणे मी हे देखील नान भाजून घेणार आहे. यावर बटर लावलं तर अगदी छान असे लागतात, परंतु येथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. आता दोन्ही साईडने मस्त असं भाजून घ्यायचे आहेत. अगदी छान याला कलर येतो, बघताच क्षणी खायची इच्छा होईल असे आपले नान तयार झालेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, कुणीही सहज बनवेल अशी ही रेसिपी आहे. फक्त आपल्याला असं वाटत असतं की किती कठीण आहे, हॉटेलमध्येच ते छान बनतात, परंतु घरी देखील मस्त असे हॉटेलपेक्षाही छान आपण आज बनवलेले आहे. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.